sanjay nirupam उत्तर पश्चिम मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर लढण्यास इच्छुक असल्याची माहिती समोर येते. भाजपकडून sanjay nirupam वेटिंगवर आहेत आणि sanjay nirupam देवेंद्र फडणवीसांच्या संपर्कात आहेत असं सुद्धा कळतंय. मात्र अजूनही sanjay nirupam यांच्याबाबत ग्रीन सिग्नल मिळालेला नाहीये आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उत्तर पश्चिम हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला देण्यात येणार आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, sanjay nirupam आता उत्तर पश्चिम मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर लढण्यास इच्छुक आहेत असं समजतंय.
श्रद्धा, sanjay nirupam हे <clears throat> उत्तर पश्चिम मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. सगळ्यात आधी ते काँग्रेसमधून इच्छुक होते, पण काँग्रेसमधून त्यांना तिकीट मिळेल, जागा वाटपात काँग्रेसला ही जागा जाईल याची शक्यता निर्माण जी आहे ती कमी झालेली आहे आणि त्यामुळे sanjay nirupam यांची भाजपाच्या संपर्कात आहेत, भाजपामध्ये प्रवेश करण्याची त्यांची शक्यता आहे आणि उत्तर पश्चिम मतदारसंघातून भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न, मात्र अजूनपर्यंत भाजपामधून sanjay nirupam यांना वेटिंगवरती ठेवण्यात आलेलं आहे. sanjay nirupam यांना प्रवेशासाठी ग्रीन सिग्नल मिळालेला नाहीये, त्यामुळे sanjay nirupam हे वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहेत. sanjay nirupam हे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप या दोघांच्याही संपर्कात होते, मात्र आता ही जागा भाजपाला मिळणारे नक्की झाल्यामुळे ते भाजपाशी संपर्कात असून प्रवेश करण्याची त्यांची इच्छा आहे, मात्र अजून त्या बाबतीतला ग्रीन सिग्नल जो आहे तो त्यांना मिळालेला नाही.
नक्कीच पंकज, त्यामुळे भाजपकडून आता काय निर्णय होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.